नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hiras Kitchen Recipes मध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम स्पेशल recipe, oven शिवाय फक्त रेतीचा वापर करून बनवलेला मावा केक. तर चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. तर केक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 300 ग्रॅम मैदा, 300 ग्राम साखर, 300 ग्रॅम अमूल बटर, 5 अंडी, 2 टेबलस्पून बेकिंग पावडर आणि 1 टेबलस्पून बेकिंग सोडा आणि व्हॅनिला एसेन्स 1 टीस्पून. तर याच्यामध्ये अचूक प्रमाणात आपला केक तयार होतो. आणि त्याचबरोबर केकच्या भांड्याखाली ठेवण्यासाठी लागणारी Reti. अगोदर साखर वाटून घेऊ. त्यामध्ये आता आपण अंडे टाकू, 5 अंडे. आता हे वाटून घेऊ. याची अशी स्मूथ पेस्ट होते. छान मिक्स झालं हे. आता आपण मैदा चाळून घेऊ. यामध्ये मैदा टाकू. 300 ग्राम मैदा घेतला, त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून बेकिंग पावडर टाकू, 1 टेबलस्पून बेकिंग सोडा टाकू आणि हे चांगलं हलवून घेऊ. यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजे आणि मैदा, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे चांगलं याचं मिक्स व्हायला पाहिजे याच्यामध्ये. हे मिश्रण जे तयार झालंय त्यामध्ये आपण अमूल बटर टाकू. तुम्ही अमूल बटर मेल्ट करून देखील टाकू शकता. मग मिक्सरवर जास्त लोड न येता छान ते स्मूथ त्याची पेस्ट होते. नाही, आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. स्मूथ पेस्ट होते, पण ते मेल्ट करून टाकलं तर मग आणखी मिक्सर जास्त फिरायला हे होत नाही, पटकन मिक्सर फिरतं. आणि आता यामध्ये थोडा थोडा मैदा घालून हे मिक्स करून घेऊ आणि सगळं मिश्रण मिक्सरमध्येच वाटू.
तुमच्याकडे चमचा नसेल तर हा मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो तो पूर्ण भरून टाका. हा जो एसेन्स आहे तो पायनॅपल एसेन्स आहे, तुम्ही कुठलाही टाकू शकता, कुठल्याही फ्लेवरचा तुमच्या आवडीप्रमाणे.
झाकण उघडून दाखव.
आपलं मिश्रण तयार आहे. बघू शकता याचं टेक्स्चर कसं आहे, हे बघा, अगदी स्मूथ आणि सॉफ्ट होतं हे.
परत एकदा.
आणि याचा केक इतका छान होतो, कुठेही म्हणजे सोड्याचं वगैरे काहीच लालपणा येत नाही केकला. तर जे केकचं भांडं आहे त्याला थोडंसं ग्रीस करून घेऊ, बटर लावून घेऊ थोडंसं. असे बबल काढून घेऊ आपल्या केकचे. ही रेतीने जर आपण 10 मिनिटं प्रीहीट होऊ दिली कमी गॅसवर. आता याच्यावर केकचं भांडं ठेवू आणि हे 40 मिनिटं याला कुक होऊ देऊ केकला. 40 मिनिटात एकदा चेक करू, नाही झालं तर परत 5-10 मिनिटं आपल्याला ठेवायला लागेल. फ्लेम लो करून. तर आपला केक आपण चेक करूया, केक झालाय की नाही. टूथपिक तर क्लीन निघते केक झालेला. गॅस बंद करू आणि खाली उतरून घेऊ. तयार आहे आपला मावा केक.